Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
सीपीएम पक्षाचा विविध मागण्यांसंदर्भात वाडा प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा. वाडा तालुक्याला रेल्वे सेवेशी जोडण्यासाठी वाडा वासिंद पालघर या कमी अंतराच्या व कमी खर्चिक नवीन रेल्वे मार्गाचे काम त्वरित सुरू करून तो मध्य रेल्वे व पश्चिम रेल्वेशी जोडण्यात यावा, यासारख्या पालघर जिल्ह्यात विविध मागण्यांसंदर्भात भारताचा कम्युनिस्ट मार्क्सवादी पक्ष यांच्याकडून वाडा प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा आयोजित करण्यात आला होता. वनजमिनी कसणाऱ्यांच्या नावे करून वनपट्टे मंजूर करा. वडिलोपार्जित कसत असलेल्या जमिनीच्या पीक पाहणीची नोंद करून सातबाऱ्यावर कब्जेदार कुळाची नोंद करा. वाडा तालुक्यातील कादिवली, आमगाव, वारसाले, तोरणे येथील वरकस देवस्थान, गायरान, गुरचरण, इनामी, तडघर जमिनी कसणाऱ्यांच्या नावे करा. रेशन व्यवस्थेचे सार्वत्रिकरण करा व रेशन कार्ड आणि त्यासंबंधी तक्रारीचे निवारण करा. त्याचबरोबर रेशन दुकानावर धान्य उपलब्ध करा. वाडा तालुक्याला रेल्वे सेवेशी जोडण्यासाठी वाडा वासिंद पालघर या कमी अंतराच्या व कमी खर्चिक नवीन रेल्वे मार्गाचे काम त्वरित सुरू करून तो मध्य रेल्वे व पश्चिम रेल्वेशी जोडण्यात यावा. वाडा ग्रामीण रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टर्स, नर्सेसची नेमणूक करून रुग्णालयातील सर्व रिक्त पदे भरण्यात यावीत. यावेळी वाडा प्रांत कार्यालयात विविध शासकीय कार्यालयाचे प्रमुख व त्यांचे प्रतिनिधी यांना सोबत घेऊन हे प्रश्न सोडविण्यासाठी बैठक घेण्यात आली. प्रतिनिधी संतोष पाटील, पालघर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.